प्रधानमंत्री आवास योजनेतून घरकुल बांधणीसाठी सध्या 1,20,000 रुपये अनुदान मिळतं, पण बांधकामाचे वाढते दर पाहता हे अनुदान खूपच कमी आहे. त्यामुळे हे अनुदान 2.5 लाख रुपये करण्यासाठी केंद्र सरकारकडे पाठपुरावा करू, अशी ग्वाही खासदार dhananjay mahadik यांनी दिली. प्रधानमंत्री आवास योजनेतील टप्पा क्रमांक 2 अंतर्गत Kolhapur जिल्ह्यातील लाभार्थ्यांना मंजुरी प्रमाणपत्र आणि लाभार्थ्यांना अनुदान वितरणाचा कार्यक्रम आज झाला. त्यावेळी खासदार mahadik बोलत होते.
देशातील गरीब कष्टकरी जनतेचं स्वतःच्या घराचं स्वप्न पूर्ण होण्यासाठी प्रधानमंत्री आवास योजना सुरू झाली. या योजनेचा लाभ घेतलेल्या राज्यातील 20 लाख लाभार्थ्यांना मंजुरीचं प्रमाणपत्र आणि 10 लाख लाभार्थ्यांना अनुदान वितरणाचा मुख्य कार्यक्रम पुण्यात झाला. याच कार्यक्रमाचा एक भाग म्हणून Kolhapur जिल्ह्याला 41,661 घरकुलांचं उद्दिष्ट देण्यात आलं होतं. त्यापैकी 38,154 घरकुलांना जिल्हा परिषदेकडून मंजुरी देण्यात आली आहे. तसंच 20,000 लाभार्थ्यांना प्रधानमंत्री आवास योजनेतील अनुदानाचा पहिला हप्ता मंजूर झालाय. घरकुल योजनेचं मंजुरी प्रमाणपत्र आणि अनुदानाचा पहिला हप्ता वितरण असा संयुक्त कार्यक्रम आज जिल्हा परिषदेच्या वतीनं पार पडला. त्याला खासदार dhananjay mahadik आणि आमदार अमल mahadik यांची प्रमुख उपस्थिती होती. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांनी जिल्ह्यातील प्रधानमंत्री आवास योजनेच्या कामगिरीचा आढावा घेतला. राज्य शासनानं दिलेलं उद्दिष्ट निर्धारित वेळेपूर्वीच पूर्ण केल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी पालकमंत्री प्रकाश आबिटकर ऑनलाईन उपस्थित होते. त्यांनी ही योजना अधिक वेगानं पूर्ण करावी तसंच घरकुलांच्या दर्जा आणि गुणवत्तेमध्ये कोणतीही तडजोड करू नये असं आवाहन केलं. आमदार अमल mahadik यांनी घरकुल योजनेसाठी केंद्र सरकारकडून मिळणारं 1,20,000 रुपयांचं अनुदान खूपच अपुरं पडतंय, त्यामुळं खासदार mahadik यांनी अनुदानाची रक्कम वाढवण्यासाठी केंद्र सरकारकडे प्रयत्न करावेत अशी अपेक्षा व्यक्त केली. तो धागा पकडून खासदार dhananjay mahadik यांनी प्रधानमंत्री आवास योजनेचं अनुदान वाढवण्यासाठी पूर्ण क्षमतेनं प्रयत्न करू अशी ग्वाही दिली.
ज्या गोष्टीचा उल्लेख सन्माननीय आमदार अमल mahadik साहेबांनी केला की वस्तुस्थिती आहे की 1,20,000 मध्ये आपलं काम पूर्ण होऊ शकत नाही आणि ही वस्तुस्थिती आहे. ही योजना सुरू झाली 2016 साली. 2016-17ला जो दर होता 1,20,000, आज 2025 आलं तरी तो 1,20,000च आहे. दरवर्षी जर 4% जरी महागाई वाढली तरी आज बघायला गेलं तर त्यांनी जी मागणी केली ती 2.5 लाख रुपयाची मागणी केलेली आहे. ती अतिशय रास्त मागणी आहे. मी अमल mahadik साहेब तुम्हाला आणि सभागृहामध्ये उपस्थित सर्वांना मी ग्वाही देऊ इच्छितो, मी आश्वासन देऊ इच्छितो, 10 मार्च पासून दिल्ली येथे आमचं अधिवेशन सुरू होणार आहे. या अधिवेशनामध्ये तुमचा खासदार सगळ्यात पहिली कुठली मागणी करेल तर या घरकुलाला 2.5 लाख रुपये मंजूर झाले पाहिजे. ही मागणी माझी दिल्ली दरबारी आपल्याला पाहायला मिळेल.
प्रधानमंत्री आवास योजनेबरोबरच केंद्र सरकारच्या अन्य 9 घरकुल योजना सुरू आहेत. या सर्व योजनांचा लाभ घेत सर्वांनी आपलं जीवन सुखी आणि समृद्ध करावं, असं खासदार mahadik यांनी आवाहन केलं. यावेळी प्रकल्प अधिकारी सुषमा देसाई, दीपाली पाटील, राजेंद्र सूर्यवंशी, नाथाजी पाटील यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.